प्रेक्षकांच्या ॲक्च्युली खूप ओव्हरवेल्मिंग प्रतिक्रिया होत्या. एकतर अनेक लोकांना असं वाटत होतं की हा खोटा प्रोमो आहे, म्हणजे स्वप्न असेल काय असेल, पण ते तसं नाही हे कळल्यानंतर मात्र लोकांनी खूप ओव्हरवेल्मिंगली मला सांगितलं की मला वाईट वाटतंय, खूप वाईट वाटतंय.
हां, स्वप्न असेल किंवा असं. नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आई कुठे काय करते या मालिकेमध्ये आता एक नवं वळण येणार आहे आणि ते वळण ज्या व्यक्तीमुळे, त्या व्यक्तीच्या जाण्यामुळे येणार आहे, ती सध्या माझ्याबरोबर आहे. मी आज समृद्धी बंगल्यात आले आणि माझ्याबरोबर आशुतोष आहे, म्हणजेच Omkar Govardhan. हाय, कसं आहे?
हाय हाय हाय, कशी आहेस तू? <laughs> मी ठीक आहे, तू कशी आहेस?
<laughs> मी पण मस्त आहे. मी जसं सुरुवातीला म्हटलं की नवं वळण येत आहे आणि तो प्रोमो जेव्हा आऊट झाला प्रत्येकाच्या प्रतिक्रिया येत आहेत त्याच्यावर आणि एक कॉन्स्टंट प्रतिक्रिया ही आहे की का असं का घडतंय. मला सांग, जेव्हा तुला कळलं की हा एक नवीन ट्रॅक येणार आहे त्यावेळेस तुझी पहिली रिॲक्शन काय होती? कारण मला असं कळलं की तुम्हाला इथे आधी सांगितलं जात नाही की काय घडणार आहे पुढे.
मला याच्याविषयी आधी थोडीशी कल्पना देण्यात आली होती की असं हे होणार आहे.
ओके.
आता पुढे काय घडणार आहे ह्याची मला थोडीफार म्हणजे आमची जी शो रनर आहे नमिता, तिने सांगितल्यामुळे हे एक मालिकेच्या प्रवासातलं वळण आहे असं मी गृहीत धरलं आणि त्यामुळे मला ऑब्व्हियसली थोडंसं मला वाईट वाटलं ह्याचं, पण ती कथानक आहे आणि ते पुढे जाण्याकरता ते गरजेचं आहे. So that's about it.
मला सांग की आधी जेव्हा लवलग्न लोच्यामध्ये तू काम करत होतास तेव्हाही अक्षया होती तुझ्याबरोबर आणि आता ह्या मालिकेमध्ये सुद्धा ती आली आणि तेव्हा सुद्धा तुम्ही एकत्र येऊ शकला नाही <laughs> आणि आताही तुम्ही एकत्र नव्हतात.
हो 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 हो,
मला सांग, तुमच्या केमिस्ट्रीबद्दल काय सांगशील? म्हणजे आता ह्यातली तिची जी भूमिका होती मायाची, आता हे मायामुळे काहीतरी गडबड झालेली आहे का काय?
बरोबर. नाही, मी आणि अक्षय दोन्ही मालिकांमध्ये काही एकत्र येऊ शकलो नाही, ही गोष्ट तुझी बरोबर आहे, खरं आहे. मायामुळे झाली इसेन्शियली असं म्हणता येऊ शकतं. मायापेक्षा म्हणजे मनू आली, मनूच्या बरोबरचं नातं वेगळं झालं, मग माया आली, तिचं आणि मनूचं नातं वेगळं आहे, त्यामुळे माझ्या आणि अरुंधतीमध्ये एक वेगळे नात्याचे प्रश्न आले. त्यामुळे अशा वेगवेगळ्या ट्विस्ट्स अँड टर्न्समधनं मालिका आत्ता चाललेली आहे. सो मायामुळे झालं असं नाही म्हणता येणार, पण येस, म्हणजे येस, नक्कीच नक्कीच नक्कीच.
ती एक निमित्त ठरली. आणि आता काय म्हणतात, एक ती एक भावनिक आपण होतो ना शेवटी शेवटी, की जेव्हा आता एक आपल्याला माहिती असतं की ओके आता आपले बरेचसे सीन्स नसणार आहेत किंवा आता आपण इथे नसणार आहोत पुढच्या काही दिवसांनी. मला सांग, सगळ्यात जास्त आता इथे काय मिस करशील, किंवा ह्या बंगल्याचा एखादा असा एक कोपरा असतो जो आपल्याला आवडतो, जिथे आपण असं शांत वाटावं म्हणून जातो, तुझा एक हळवा कोपरा काय इथला?
मी मगाशी पण मी म्हणत होतो की सगळ्यात आई कुठे काय करते त्याच्या अनेक चांगल्या गोष्टी आहेत. त्याच्यातली एक अत्यंत म्हणजे वरवर बघता आपल्याला ती खूप प्राथमिक वाटते, पण ती फार महत्त्वाची गोष्ट आहे. ती म्हणजे आई कुठे काय करतेचं जे लोकेशन आहे ते. म्हणजे तू ह्याच्या आधी पण सेटवर आलेली आहेस, तुम्ही सगळेच जण सेटवर आलेला आहात. खूप ओपन लोकेशन आहे, मोठे लॉन्स आहेत, दोन मोठे लॉन्स आहेत, गॅलरीज आहेत, बॅक गॅलरीज आहेत, चांगल्या मेकअप रूम्स आहेत, इकडे गॅलरी आहे, स्पेशस ठिकाणी आमचं शूट, म्हणजे ॲक्च्युअल जिथे शूट करतो ते.
हो.
तर काय होतं ना, आपण जेव्हा 2, 2.5, 3 वर्ष जेव्हा काम करत असतो तेव्हा अशी लोकेशन्स असणं तुम्हाला फार गरजेचं असतं, कारण का ते तुम्हाला थोडं शांत करतं. खूप कंजेस्टेड लोकेशन असेल, खूपच छोटं लोकेशन असेल तर तुम्हाला त्याचा परिणाम होतो, कारण का तुम्ही दररोज 13 तास काम करत असता ना.
बरोबर.
तर आई कुठे काय करते म्हणून एकच गोष्ट फक्त मिस करायची असेल किंवा जे जसं तू हळवा, तर हा अख्खच्या अख्खा या लोकेशनवरचा मोकळेपणा मला वाटतं की मी, कारण का हे it is, हे खूप आरोग्यपूर्ण पण आहे तू बघितलंस तर.
हो.
म्हणजे तुम्हाला शांतपणे बऱ्याचदा काय होतं, अनेक सेटवर तुम्हाला सूर्योदय आणि सूर्यास्त कधी होतो हे कळत नाही, कारण का तुम्ही आत असता कुठेतरी, तर बाहेर येता तर डायरेक्ट रात्रच झालेली असते, कारण का सगळंच आत चालेल.
बरोबर. हो. हो.
इथे तसं होत नाही, तुम्हाला दिवसाचे वेगवेगळे प्रहर बघायला मिळतात आणि हे खरंच तुम्हाला डोकं शांत ठेवत असतं तुमचं, कारण का तुम्ही जे जास्त काम करत असता ना तेवढं.
<chuckles> खरं.
येस,
आशुतोष म्हणून जर का ही भूमिका वाट्याला आली नसती तर ह्या मालिकेमधलं दुसरं कोणतं एक पात्र तुला करायला आवडलं असतं?
अनिरुद्ध.
अनिरुद्ध.
हां,
आणि का?
कारण का अनिरुद्धचं पात्र आवडलं असतं, म्हणजे मला माहिती की मला ती भूमिका येणार नाही, मला संजनाची भूमिका करायला आवडली असती.
ओ.
ऑब्व्हियसली ती मला मिळणार नाही, मला माहिती आहे.
हा, पण
हां, अरुंधतीची भूमिका करायला आवडली असती. का अरुंधतीची भूमिका करायला का आवडली असती? कारण का तिला वेगवेगळ्या माणसांबरोबर वेगवेगळी नाती तिची आहेत. अनिरुद्धचं पात्र म्हणजे अनिरुद्ध जसा आहे तसा मी नाही आहे, त्यामुळे मग ते मला एक आणखीन चॅलेंजिंग झालं असतं की ते कसं करावं.
हां.
संजना ज्या पद्धतीनं दोन्ही जगांकडे बघते, तर ते मला हे वाटतं, त्यामुळे ही तीन पात्र मला करायला आवडली असती.
क्या बात है. बरं, अरुंधतीच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या घटना घडतात, चांगल्या असू देत वाईट असू देत, त्यावर घरच्यांच्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या काही ना काही प्रतिक्रिया असतात. मला सांग, हा प्रोमो बघितल्यानंतर तुझ्या घरच्यांच्या काय काय प्रतिक्रिया होत्या खऱ्या आयुष्यात?
आता मी या फील्डमध्ये बरीच वर्ष काम करत असल्यामुळे हे माहिती असतं की कुठे ना कुठेतरी गोष्टी संपत असतात. तर त्यामुळे त्यांची पहिल्यांदा त्यांना की म्हणजे पहिली प्रतिक्रिया होती की ओके, हे पुढे ह्याचं पुढे घडणार काय आहे, तर त्यामुळे तीच खरी पहिली प्रतिक्रिया होती. अच्छा बरं, असं होणार आहे का, बरं बरं, मग ते कशामुळे घडतं आहे, म्हणजे कशामुळे असं वाटलं त्यांना असं करावं, अशी प्रतिक्रिया होती. मग त्यांना हे सगळं सांगितल्यानंतर ते पण मालिका बघतात. प्रेक्षकांच्या ॲक्च्युली खूप ओव्हरवेल्मिंग प्रतिक्रिया होत्या. एकतर अनेक लोकांना असं वाटत होतं की हा खोटा प्रोमो आहे, म्हणजे स्वप्न असेल काय असेल, पण ते तसं नाही हे कळल्यानंतर मात्र लोकांनी खूप ओव्हरवेल्मिंगली मला सांगितलं की मला वाईट वाटतंय, खूप वाईट वाटतंय.
हां, स्वप्न असेल किंवा असं.
आणि इन अ वे मला जे पहिल्यापासून जे प्रेम मिळते त्याचाच हे हे एक्सटेन्शन आहे असं मला वाटतं.
क्या बात आहे. ह्या मालिकेने ना खूप जणांना आपल्या आईबद्दलचं प्रेम आणि तिचे कष्ट किंवा एक गृहीत धरणं जे असतं ना, त्या सगळ्या गोष्टींची एक नव्याने जाणीव करून दिली. या मालिकेने तुला काय काय दिलं किंवा तुला आईबद्दल काय नवीन एक जाणीव झाली, तू काय शिकलास या भूमिकेमुळे किंवा एकंदर जो या मालिकेचा विषय आहे?
राईट. ॲक्च्युली काय असतं मधुरा की आपण कुठलं अन्न खाल्ल्यामुळे आपण हेल्दी होतो हे आपल्याला कधीच सांगता येत नाही. पण आपण हेल्दी जेव्हा होतो तेव्हा आपल्याला कळतं की आपण कुठलं कुठलं अन्न खाल्लेलं होतं. तसंच अनेकदा आपण जी कॅरेक्टर्स करत असतो, जी कामं करत असतो, ते असतं की तुम्हाला सांगता येत नाही की हे याच्यामुळे तुम्हाला हे मिळालंच आहे. ते कुठेतरी काहीतरी तुमच्या मनात राहिलेलं असतं आणि ते कुठल्या तरी क्षणी कुठल्या तरी प्रसंगामध्ये रिफ्लेक्ट होतं. तर अशा अनेक गोष्टी या मालिकेमधनं मला मिळालेल्या आहेत. म्हणजे पात्र करताना आपल्याला काहीतरी एकदम आठवतं, असं घडलेलं आहे, तसं घडलेलं आहे. तर त्यामुळे अशा खूप गोष्टी या मालिकेने मला दिल्या ज्या मला आत्ता पटकन सांगता नाही येणार, पण त्या कुठे ना कुठेतरी तुमच्या आत झिरपत राहिलेल्या असतात.
नक्कीच. मला जाता जाता एक छान छोटा गेम घ्यायला आवडेल, ज्याच्यामध्ये मी मालिकेमधल्या सगळ्यांची नावं तुला फक्त सांगणार आहे आणि त्यांचं तुला एका शब्दामध्ये वर्णन करायचं आहे.
ओके.
ठीक आहे? ओके. पहिलं अरुंधती.
प्रेमळ.
यश.
खोडकर.
अनिरुद्ध.
डॅशिंग.
संजना.
संजना फटकळ.
अभिषेक.
मी ही मालिकेतली त्यांची कॅरेक्टर्स सांगतोय.
हो.
हा, कन्फ्युज्ड.
ओके. अनघा.
फायटर.
कांचनताई.
रूढींच्या बंधनात जखडलेली.
आप्पा.
मुक्त.
ईशा आणि अनिश.
चांगले होऊ शकणारे couple.
Last but not the least सुलेखाताई.
फक्त आणि फक्त प्रेम.
आणि जर का स्वतःच नितीन राहिला, हो नितीन.
आणि नितीन एनर्जेटिक.
<laughs> क्या बात आहे. मला सांग, ह्या सगळ्या व्यक्तींना तू खूप मिस करणार आहेस खऱ्या आयुष्यामध्ये आणि मालिकेमध्ये तसं बघायला गेलं तर सगळेजण आशुतोषलाही खूप मिस करणार आहेत, पण काहीतरी एक नवं मालिका घेऊन येते आहे, त्याच्यामुळे एक सगळ्यांना आता काय मालिकेची वेळही बदलते, त्याच्यामुळे सगळ्यांना एक जाता जाता काय तुझ्याकडून त्या प्रेक्षकांना एक मेसेज द्यायला आवडेल, कारण सगळ्यांनाच वाईट वाटतंय की तू नको जायला, किंवा हे अजूनही खूप लोकांना वाटतंय की नाही हे दाखवतात हे खरं आहे, पण कदाचित आशुतोष परत येईल, तो कुठेतरी दुसरीकडे असेल असं.
मला सगळ्या प्रेक्षकांना हे सांगायचं आहे की माझं पात्र या मालिकेत आल्यापासून ते आजपर्यंत तुम्ही मला खूप खूप प्रेम दिलं आहे आणि तुमच्यापैकी बहुसंख्य लोकांना मी व्यक्तिशः ओळखत नाही, आपली पर्सनल ओळख नाही. मी तुमच्यातल्या अनेक म्हणजे बहुसंख्य व्यक्तींना मी बघितलेलं देखील नाही, सोशल मीडियावर देखील बघितलेलं नाही. पण असं असताना तुम्ही मला ज्या पद्धतीने ज्या ओव्हरवेल्मिंगली प्रेम दिलं त्या प्रेमाने मी खरोखर भारावून गेलो आहे आणि त्या प्रेमाने मी खरोखर समृद्ध झालेलो आहे. आणि असंच इतकं प्रेम अनोळखी माणसांकडून तुमच्या जेव्हा वाट्याला येतं तेव्हा तुम्हाला काय वाटतं हे तुम्हाला ते प्रेम वाट्याला आल्यावरच कळतं आणि ते मला कुठेतरी आत कळलेलं आहे. आणि या अनुभवासाठी मी कायम सर्व प्रेक्षकांचा ऋणी राहीन. Thank you so much.
Thank you so much आणि पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि I hope की आता लवकरच येत आहेत नवनवीन प्रोजेक्ट्स, तेव्हा आपली भेट होईल आणि तेव्हा आपण अजून गप्पा मारू. Thank you so much.
Thank you so much. Thank you very much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.